आदिवासी कोळी महाजन समाज बांधवांच्या वतीने बुलढाणा जिल्ह्यातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू असून असून उपोषणाचा दिवस देखील प्रशासनाने दखल न घेतल्यामुळे दोन आंदोलकांनी बाजूलाच असलेल्या एल टॉवरवर चढून आंदोलनाला सुरुवात केली आहे या आंदोलनाच्या समर्थनार्थ समाज बांधवांनी रास्ता रोको आंदोलन सुरू केले आहे यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाध्यक्ष जालिंदर बुधवत सावंत यांनी समर्थन दिले असून बुलढाण्यात आंदोलनात सहभाग घेतला आहे तीन तासात शासनाने दखल न घेतल्यास आत्मदहन करू असा इशारा यावेळी आंदोलकांनी दिला आहे आज संपूर्ण बुलढाणा जिल्ह्यातील कोळी बांधव जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हक्काचं महादेव कोळी आरक्षण एस मध्ये यांना मिळालं पाहिजे यासाठी धरणे आंदोलन करत आहे सर्वप्रथम मी या संपूर्ण महाराष्ट्रातील कोळी समाजाला बुलढाणा जिल्हा शिवसेनेच्या वतीनं आम्ही यांना जाहीर पाठिंबा देतो यांचं गावागावमध्ये दे ग्रामपंचायतला असेल जिल्हा परिषद सर्कलला असेल नगरपालिका हद्दीत असेल आरक्षणामध्ये सोडत होते परंतु यांना त्या कॅटेगरीचं त्या ठिकाणी उभं राहण्यासाठी कुठल्याही पद्धतीचं प्रमाणपत्र जात प्रमाणपत्र मिळत नाही म्हणून अनेक ठिकाणी त्या ठिकाणचे वार्ड आजही ग्रामपंचायतचे जागा खाली आहेत यांना माझे कोळीमध्ये जात स सर्टिफिकेट मिळावं ही यांची अनेक दिवसाची मागणी आहे खरं तर हा कोळी समाज रोजमजुरी करून खाणारा जंगलात राहणारा भाषा पकडून खाणारा हा खरंच आदिवासीच आहे आणि यांना आदिवासीमध्ये एसटीचं सर्टिफिकेट दिलं पाहिजे या मताशी आम्ही सहमत आहे येणाऱ्या काळामध्ये या संपूर्ण समाजासाठी आम्ही यांच्या पाठीशी ताकदींना शिवसेना म्हणून उभे राहू आणि यांना जोपर्यंत आरक्षण यांच्या हक्काचं मिळत नाही तोपर्यंत यांचा लढा चालू राहील आणि यांच्यासोबत आम्ही पण कायम यांना साथ देऊ शेवटी हा उद्रेक होणार समाजाच्या समाजामध्ये ही सरकारनं जी तेल निर्माण करणं चालली समाजामध्ये कुठेतरी रोक्ष निर्माण होतो किंवा आपल्या समाजामध्ये आपल्या मुलाबाळाला हक्काचं आरक्षण मिळत नाही शिक्षणामध्ये आरक्षण मिळत नाही शिकून सुद्धा आपल्याला काही मार्गांना त्या ठिकाणी घरी बसावं लागतं त्यामुळे लोक आता जीवावर उधार झालेत लोक आज टावरवर चढे उद्या रेल्वे खाली जातील उद्या आत्महत्या करतील यापेक्षाही मोठा उद्रेक या महाराष्ट्रामध्ये होईल येणाऱ्या काळामध्ये यापेक्षाही मोठा उद्रेक होईल माझं या कोळी बांधवांना एवढी विनंती राहील की आपण आपल्या जीवाचं बरं वाईट करून टावरवर चढून कुठेतरी आत्महत्या करून किंवा कुठं करून असं न करता एक चांगल्या मार्गानं न्याय हक्कासाठी आपण लढलं पाहिजेत उद्या आरक्षण मिळवणार आपण जर नसलो तर उद्या आरक्षण घ्यायचं बी कशासाठी त्याच्यामुळे आपल्या जीवाचं बरं वाईट न करता या सरकारचं बरं वाईट करायचं आणि आपलं हक्काचं आरक्षण त्या ठिकाणी मिळून घ्यायचं यासाठी संपूर्ण कोळी बांधवांनी या ठिकाणी लढा द्यावा अशी मी या ठिकाणी विनंती मागणी अशी आहे बऱ्याच दिवसापासून आमच्या आदिवासी कोळी महादेव जमातीवर फार मोठ्या प्रमाणात अन्याय होत आहे शिक्षणापासून आमची मुलं वंचित राहत आहे त्यामुळे शासनाच्या बऱ्याचशा योजना आम्हाला मिळत नाही त्या योजना आम्हाला मिळावा आणि सुलभरित्या आम्हाला जातीचं प्रमाणपत्र तसेच जात प्रमाणपत्र मिळाव्या याकरता आम्ही बऱ्याच प्रयत्न करत आहोत स्वतः मी माझ्या मुली सुद्धा केस दाखल केलेला आहे परंतु अजून कोणत्याही प्रकारे दखल घेतली नाही आणि या ठिकाणी दोन तारखेपासून आमचे तीन समाज बांधव आमरण अन्न उपोषण करीत आहे तरी सुद्धा या ठिकाणी शासनाने प्रशासनाने त्यांची कोणत्याही प्रकारे दखल घेतली नाही म्हणून या ठिकाणी आज मी तुम्हाला सर्वांना एक सांगू इच्छितो की जर आज येत्या तीन तासामध्ये जर आम्हाला शासनाकडून काही नाही मिळाला जर नाही तर या ठिकाणी आम्ही स्वतः त्या ठिकाणी डिझेल किंवा पेट्रोल अंगार घेऊन आत्मदन केल्याशिवाय राहणार नाही जर आमचं आत्मदन झालं तर याला पूर्णपणे जिम्मेदार सरकार आणि प्रशासन राहील हा आम्ही रस्तारोपण केला आंदोलन पण चालू आहे जर का आमची मागणी मंजूर झाली नाही तर आम्ही आज या ठिकाणी आत्मदन करणार आहोत एनडी न्यूज मराठी बुलढाणा